ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नारायणगाव इथल्या ग्रामोन्नती मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं ग्लोबल कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. व्यासपीठावर जुन्नरचे आमदार अतुल बेनके, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे, संचालक संजय काळे, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, भारतीय कृषी अनुसंधान संस्थान आटारी पुण्याचे संचालक डॉक्टर एस. के. राय, प्रकल्प संचालक विजय हिरेमठ आदी मान्यवर उपस्थित होते. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा सत्कार झाडांचं रोप आणि सन्मान चिन्ह कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर यांनी महोत्सवाविषयी उपस्थितांना माहिती दिली.
ते जवळजवळ विविध स्टॉल या ठिकाणी आहेत. जवळजवळ 200 स्टॉल या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आहेत. बारामतीला जसं कृषी विज्ञान केंद्र आहे तसंच नारायणगावला असावं, जुन्नर तालुक्यात असावं. कारण आपल्या जिल्ह्याचा जर विस्तार पाहिला तर दक्षिणेच्या बाजूला बारामती येत आणि उत्तरेच्या बाजूला जुन्नर तालुका येतो. आणि भौगोलिक दृष्टिकोनातनं आणि हवामानाच्या दृष्टिकोनातनं जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, मुळशी, मावळ हे तालुके आणि मध्ये असणारे विविधता, पर्जन्यवृष्टीची विविधता, पिकाची विविधता आणि एक मोठा सलग असा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारा हा आपला प्रांत आहे. ज्याप्रमाणे गडकिल्ले आहेत त्याचप्रमाणे पिकामध्ये सुद्धा विविधता आहे. आपल्या घाटमाथ्यावरती किंवा मावळामध्ये भात होतो तर इकडं आण्याच्या पठारापर्यंत आपण जर गेलो तर त्या ठिकाणी असणारी दुष्काळी परिस्थिती आणि त्या ठिकाणी जिरायती बाग आहे, जिरायती पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात. अशा पद्धतीची विविधता आहे. जमिनीमध्ये सुद्धा खूप विविधता आहे की आपल्या जर पाहिलं तर वरच्या मावळ पट्ट्यामध्ये लाल लॅट्रेटिक सॉईल आहे, तर आपण आण्याच्या पठारावर गेलं तर चुनखडीयुक्त कॅल्शियमयुक्त जमीन आहे.
तालुक्यातल्या शेतकऱ्याचं प्रोडक्शन आहे, पपईच्या अनेक जाती अगदी हरवून गेलो.
याप्रसंगी सभापती अॅडव्होकेट संजय काळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
आणि जुन्नर तालुक्यातला शेतकरी जो कष्टाळू आहे, चांगला आहे आणि म्हणून माझ्या शेतकऱ्यांना अधिकाधिक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्याचं काम कृषी विज्ञान केंद्रातून केलं जातं, याचा जाणीव आम्हाला आहे. मला अभिमान आहे की अनिल तात्याने सांगितलं तसं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं पुणे जिल्ह्यामध्ये 13 तालुक्यात सगळ्यात जास्त पीक कर्ज 255 ते 60 कोटी रुपयाचं पीक कर्ज फक्त अतुल शेठ आपल्या जुन्नर तालुक्यात माझ्या शेतकऱ्यांना दिलं जातं आणि ते एका प्रमाणात हे केलं जातं. एक्सपोर्ट पण होतात. आपण मार्केटच्या आता बोलत नाही, मार्केट हे नाही की आपण करणार आहोत त्या दृष्टीने एक्सपोर्ट इम्पोर्टचं.
आधुनिक तंत्रज्ञान, संशोधन अशा गोष्टींचा वापर शेतीत वारंवार केला गेला पाहिजे.
पुरंदर किल्ल्यामध्ये संभाजी महाराजांचा जन्म झाला. तसंही खरं तर जुन्नरचं आणि पुरंदरचं जवळचं नातं त्या दृष्टिकोनातून आहे.
आपल्याजवळ असलेल्या ज्ञानाचा वापर करून शेतीत नवनवीन प्रयोग झाले पाहिजेत.
त्यामुळे आम्ही किती प्रयत्न केला तरी शेवटी संभाजीराजांचे वडील हे जुन्नरचेच होते. त्यामुळे तुम्ही आम्हाला थोडेसे वडीलच असणार सगळ्या प्रकारच्या संशोधनाच्या याच्या बाबतीमध्ये किंवा रिसर्चच्या बाबतीमध्ये.
यासाठी कृषी विज्ञान केंद्रानं पुढाकार घेतला पाहिजे, असं मत पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे यांनी व्यक्त केलं.
त्यामुळे खरं तर जुन्नर हे सगळ्यांना क्षेत्र त्या ठिकाणी वाटतं. आज शेतीमध्ये जर पाहिलं तर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान असेल, संशोधन असेल आणि त्याच्यामध्ये एक्झिक्युशन असेल. तो फक्त ज्ञान असून चालणार नाही, ज्ञानाचा वापर केला पाहिजे. तेच तेच ज्ञान सांगूनही त्या ठिकाणी चालणार नाही. नवीन संशोधन केलं पाहिजे, नवीन विचार केला पाहिजे. अडचणी येतात, समस्या येतात, वातावरण बदलतं, पाणी त्या ठिकाणी कमी पडतं, दुष्काळ होतो, लोकांची संख्या वाढते, विषयुक्त शेती त्या ठिकाणी निर्माण झाली. या सगळ्या प्रकारचे जे चॅलेंजेस आहेत त्या चॅलेंजेसवर ओव्हरकम करायचं असेल तर अशा प्रकारच्या कृषी विद्यापीठ असतील किंवा कृषी विज्ञान संशोधन केंद्र त्या ठिकाणी असतील, त्याच्यामध्ये विज्ञान असेल, तंत्रज्ञानाचा मॅक्सिमम वापर त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला पाहिजे. काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची मशिनरी आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाली, यंत्रही त्या ठिकाणी पाहायला मिळाली. ते सगळं त्याच्यामध्ये आवश्यक आहेच. भारताला खरं तर ग्लोबल ॲग्रिकल्चरल पॉवर हाऊस म्हणून भारताचा त्या ठिकाणी उल्लेख केला जातो. अनेक त्या ठिकाणी मग डाळी असतील, मसाल्याचे पदार्थ असतील, कॉटन कापूस त्या ठिकाणी असेल किंवा त्याच्या ठिकाणी तांदूळ असेल, गहू असेल. तांदूळ आणि गव्हाच्यामध्ये तर जगामधलं सर्वात जास्त तांदळाचं आणि गव्हाचं क्षेत्र कोणत्या देशात असेल तर ते भारतात आहे.
आमची माती आमची माणसं.
आज इतर क्षेत्रांप्रमाणे कृषी क्षेत्रातही जागरूक राहिलं पाहिजे.
आपल्या लोकांचा इथं विचार होतो, त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि नवी ऊर्जा मिळते की पुढच्या वर्षामध्ये काम करण्यासाठी.
शेतीबरोबरच शेतीपूरक व्यवसायांना जोड दिली पाहिजे, असं मत आत्माचे प्रकल्प संचालक विजय हिरेमठ यांनी व्यक्त केलं.
त्या सर्वांचे मी प्रथम आभार मानतो. मित्र हो, ॲग्रिकल्चर ही जी आहे ती बिग्गेस्ट इंडस्ट्री आहे. म्हणजे जेवढ्या काही इंडस्ट्रीज आहेत त्याच्यामध्ये agriculture is the biggest industry. आणि हे जे आहे सगळ्या आपल्या सिव्हिलायझेशनचं फाउंडेशन आहे आणि स्टेबल इकॉनॉमीचं फाउंडेशन आहे. त्याच्यामुळं हे ॲग्रिकल्चर सेक्टर जेवढा आपण स्ट्रॉंग करू तेवढं आपलं सगळं देश पुढं जाणार आहे, आपली सगळी संस्कृती पुढं जाणार आहे. परंतु ॲग्रिकल्चर is always changing. याच्यामध्ये चेंजेस दररोज चेंजेस येत आहेत आणि त्याच्याप्रमाणे त्या चेंजला आपण सामोरं जाण्यासाठी आपल्याला सतत ट्रेंड व्हावं लागतं. त्याच्यामुळं याच्यामध्ये दोन फरक आहेत की ॲग्रिकल्चर is different आणि फार्मिंग is different. आता फार्मिंग आपल्याला करायचं नाही, ॲग्रिकल्चर करायचं आहे. ॲग्रिकल्चर याचा अर्थ असा की फार्मिंगबरोबर ज्या अलाइड ॲक्टिव्हिटी आहेत, ज्या शेतीपूरक व्यवसाय धंदे आहेत, ते सुद्धा आपण या शेतीला जर जोड दिली तरच आपला शेतकरी तग धरणार आहे. कारण ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमॅटिक चेंज कंडिशन्स याच्यामध्ये जे चॅलेंजेस उभे राहिलेले आहेत, जे आपल्याला आता गरज निर्माण झालेली आहे की क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर करायचं, शेती म्हणजे पर्यावरणपूरक शेती पद्धती. त्याच्यामुळं गव्हर्नमेंटने आता सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, शाश्वत शेती या नावाखाली, क्लायमेट रेझिलियंट शेती, बायोडायनॅमिक शेती अशा विविध नावाखाली, झिरो बजेट शेती अशा विविध नावाखाली हे पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं, जमिनीचं संरक्षण होण्याच्या दृष्टीनं आणि हे वातावरणामध्ये जैवविविधता आणि इकॉलॉजिकल इम्बॅलन्स जे झालेले ते बॅलन्स होण्याच्या दृष्टीनं हे सगळे योजना आता आणू पाहत आहे.
उन्होंने ये प्रयास लिया है और हमको मौका देने का, हमको भाग लेने का मौका मिला है।
भारतीय कृषी अनुसंधान संस्थान आटारी पुण्याचे संचालक डॉ. एस. के. राय यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
तो पहले हम बोलते हैं जो हमारा जो आईसीआर आटारी है, जो कृषी विज्ञान केंद्र का नाम आप लोग सुने होंगे, तो सारा इंडिया में अभी 731 कृषी विज्ञान केंद्र है, 731 कृषी विज्ञान केंद्र है। हर ज़िले में एक तो है, किसी किसी ज़िला में एक से ज़्यादा दो भी है। तो ये कृषी विज्ञान केंद्र जो है, ये किसानों का जो जितना टेक्नोलॉजी है, लेटेस्ट टेक्नोलॉजी आता है, उनको किसानों के पास ले जाते हैं।
देशाचा अर्थविकास टिकवण्याचं काम शेतकऱ्यांनी केलंय.
निश्चित प्रकारे मी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं त्यांचे सर्व जे काही मत असेल त्यासाठी मी त्यांच्या पाठीमागं उभा आहे.
विकासाच्या दृष्टीनं गती घेण्यासाठी नागरिकांचं समाधान सर्वात महत्त्वाचं असल्याचं मत जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी व्यक्त केलं.
दुर्गाडे सरांनी इथं भाषण केलं. देशाच्या GDPमध्ये ग्रोथ कशा पद्धतीने इतर देशाच्या तुलनेमध्ये आपली चालली आहे याचा तुलनात्मक तक्ता आपण इथं मांडला. पण कोविडच्या कालावधीमध्ये जेव्हा 2 वर्ष देश बंद होता तेव्हा देशाचा GDP टिकवून ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त शेतकरी बांधवांनी केलेलं आहे. GDPतून देशाची प्रगती मोजता येते. पण मी एक वर्षभरापूर्वी आपल्या शेजारचाच उत्तरेकडचा एक देश आहे भूतान नावाचा, तिकडे गेलो होतो. तिकडं देशाची प्रगती हॅपीनेस इंडेक्सवर मोजली जाते. म्हणजे देश किती प्रगत झाला आहे त्याच्यापेक्षा माझ्या देशातला नागरिक किती समाधानी आणि सुखी आहे हे मोजण्याचं काम त्या भूतानमध्ये तसं पाहायला मिळतं. पण विकासाच्या दृष्टिकोनातून गती आपला देश घेत आहेत, महाराष्ट्र घेत आहे, जुन्नर घेत आहे, पण तिथला माझा नागरिक हा समाधानी आणि खुशी आहे का?
हे जपण्याचं काम राज्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने केलं पाहिजे.
नैसर्गिक शेतीकडे म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंगकडे गेले, परंतु आपल्या आसपासच्या देशामध्ये काही जे प्रयोग चाललेले आहेत त्यातला एक देश यशस्वी झालेला, जो आता अतुलजींनी भूतानसारखा, ते नैसर्गिक म्हणून ते आनंदी आहे.
रासायनिक खते आणि कीटकनाशके यामुळे शेती व्यवसाय धोक्यात आलाय. त्यामुळे मधमाशांचं अस्तित्व संपुष्टात येऊ लागलं आहे. राज्यात शेती उत्पादनात मधमाशा विकसित होणं गरजेचं आहे, असं मत यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरु डॉक्टर संजीव सोनवणे यांनी व्यक्त केलंय.
आणि तिकडे श्रीलंकेने तो प्रयोग आणून तोडून केला, समजून न घेता, तर त्यांच्यामध्ये ते प्रॉब्लेममध्ये आलं. परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या बाबतीमध्ये कितीही चांगली रसायनं आली, कितीही काही झालं, बियाणं चांगली आली, पण एक घटक जो आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, ते 2-3 शेतकऱ्यांनी त्याच्यासाठी काम केलं, ते म्हणजे मधमाशांचं परागीभवनद्वारे परागीभवन जोपर्यंत होत नाही, जगभराच्या सगळ्या शास्त्रज्ञांनी याच्यावर प्रयोग केलेत आणि जर तिथे मधमाशांचं अस्तित्व असेल तर तिथे 1.5 पटी उत्पन्न होतं. एका झाडाला 100 फळं येत असतील तर तिथं 150 यायला लागतात. तर तो प्रयोग होणं परंतु त्याला दुसरा प्रॉब्लेम आहे. आपण जे औषधं फवारतो त्याने जर तिथं मधमाशांचं जर आपण पेटी ठेवली तर हजारो माशा मरून पडतात. त्यामुळे आम्ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे एकमेव अकृषी विद्यापीठ आहे की ज्याच्याकडे KVK आहे. आम्ही महाराष्ट्रातली अशी काही 100 गावं निवडणार आहोत की विद्यापीठाच्या खर्चानं आम्ही तेथे मधमाशांची गावं निर्माण करणार आहोत.
यावेळी उपस्थितांचे आभार रवींद्र पारगावकर यांनी मानले. कृषी विज्ञान केंद्रानं आयोजित केलेल्या ग्लोबल जिल्हा कृषी महोत्सवात 200 स्टॉल सहभागी झाले होते. केंद्राच्या 80 एकर प्रक्षेत्रावर एकात्मिक शेती पद्धतीचे मॉडेल, परसबाग, पोषणबाग, नैसर्गिक शेती पीक प्रात्यक्षिक, विविध फळं, फुलं, भाजीपाला पिकांचे डेमो प्लॉट्स, चारा पीक, भरडधान्य, तृणधान्य या पिकांची प्रात्यक्षिकं इथं पाहण्यासाठी उपलब्ध होती. याला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी कृषी विस्तार विषयतज्ञ राहुल घाडगे यांनी या प्रदर्शनाचा उद्देश सांगितला.
या भव्य कृषी महोत्सवामध्ये आपण हे कृषी प्रदर्शन पीक प्रात्यक्षिकावर आधारित पीक परिसंवाद आणि प्रदर्शन या पद्धतीने हे विभागलेलं आहे. कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून उभं केलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये प्रत्यक्ष लाईव्ह पिकांचं प्रात्यक्षिकं प्लॉट्स या ठिकाणी उभे केलेले आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांनी या ठिकाणी यावं आणि तंत्रज्ञान पाहावं. सीइंग is believing ह्या उद्देशावर आधारित असलेले हे कृषी प्रदर्शन. या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळे भाजीपाला पिकं, फळ पिकं, फुल पिकं याची प्रात्यक्षिकं आपण उभी केलेली आहेत. त्याचबरोबर ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी जे काही तंत्रज्ञानावर आधारित प्लॉट्स उभे केलेले आहेत त्या ठिकाणी त्या कंपन्यांचे शास्त्रज्ञ, त्याचबरोबर विविध शासकीय, त्याचबरोबर संशोधन केंद्र, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, ICARच्या माध्यमातून जे जे काही विविध विभाग आहेत ह्या सर्व विभागांचे शास्त्रज्ञ या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहेत.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांनी आयोजित केलेला ग्लोबल कृषी महोत्सव एकंदरीतच शेतकरी आणि ग्राहक या दोघांसाठीही फायद्याचा ठरला आहे. शेतकऱ्यांना आपली उत्पादनं चांगल्या दरात विक्री करता.